नमस्कार, मी Dnyanda Kulkarni, Startups Gurukul CFO. आजकाल मी एक खूप जास्त बातमी ऐकतेय जी तुम्ही पण ऐकली असेल, ती म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद आहे जीडीपी मध्ये वाढ झाल्यामुळे. आपण बघतोय सध्या भारतावरती जे टॅरिफ्स लावले गेलेले आहेत अमेरिकेकडनं, त्यानंतरची ही बातमी म्हणजे खरोखरच सगळीकडे खूपच आनंदी आनंद दिसतो. आता आपण बघूया हे जीडीपी म्हणजे नक्की डिफ्लेट होतोय का, नक्की त्याची वाढ होतीये का, नक्की हे कसं बरं वर्कआउट करतं, आपण थोडं समजून घेऊया. आता जीडीपी मध्ये असतात दोन प्रकार, एक झाला नॉमिनल जीडीपी, एक झाला रिअल जीडीपी. म्हणजे आता आपण समजून घेऊ, 2024 मध्ये आपण 100 मोबाईल फोन खरेदी केले आणि प्रत्येकी 10,000 झाले 10 लाख त्याची किंमत. तर आपल्याला सगळ्यांना हे लक्षात आलंय की 2024 मध्ये 10 लाख झाली त्या 100 फोनची किंमत. आता आपण आलो 2025 मध्ये. आता त्याच 100 फोनची किंमत होते प्रत्येकी 12,000 इच आणि त्याची किंमत होते 12 लाख रुपये. पण मला एक गोष्ट सांगा की याच्यामध्ये खरंच आउटपुट वाढलं का हो? आउटपुट तर नाही वाढलं ना, त्याची महागाई वाढलीये पण त्याचं आउटपुट मात्र तेवढंच राहिलेलं आहे. जीडीपी डिफ्लेटर ही गोष्ट बेसिकली आपल्याला हे दाखवतो की जीडीपी मध्ये किती वाढ झाली आहे आणि खरंच रिअल ग्रोथ किती आहे. खूप वेळा असं होतं की आपण म्हणतो महागाई वाढली, महागाई खूप जास्त वाढली बाबा यावर्षी तर म्हणजे एकदमच महागाई वाढली. पण महागाई वाढली म्हणजे काय झालं, त्याच्यासोबत आपलं प्रोडक्शन वाढलं का, त्याच्यासोबत इकॉनॉमिक ग्रोथ झाली का? जीडीपी मध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की तुमची इकॉनॉमिक ग्रोथ किती होती आहे. तर हे जेव्हा आपण कॅल्क्युलेट करायला जातो त्यावेळेस रिअल जीडीपी आणि नॉमिनल जीडीपी या दोन गोष्टी आपल्यासमोर येतात आणि या दोघांना जोडणारा ब्रिज म्हणजे असतो डिफ्लेटर. सो ज्यावेळेस तुम्ही जीडीपी ग्रोथ किंवा जीडीपी डिफ्लेटर असं जेव्हा ऐकता किंवा इकॉनॉमिक ग्रोथ असा जेव्हा तुम्ही शब्द ऐकता त्यावेळेस हे समजून घ्या की आपल्या प्रोडक्शन मध्ये किती वाढ झाली आहे. आतापर्यंतच्या अनालिसिसमध्ये हे लक्षात येतं की मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये तितकी ग्रोथ आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे 2025-26च्या नेक्स्ट क्वार्टर्समध्ये 6.2% अराउंड फोरकास्ट केलेलं गेलेला आहे RBIचा डिफ्लेटर अनालिसिस. सो हे आपण समजून घेऊया. जेव्हा आपण सगळे खूप आनंदी होतोय, महागाई कमी झाली असं दिसतंय, त्यावेळेस कुठेतरी डिफ्लेटर ऍडजस्टमेंट झाली आहे का हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. सो आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जीडीपी डिफ्लेटर काय असतो, रिअल जीडीपी काय असतो किंवा नॉमिनल जीडीपी काय असतो, याच्यासोबतच इकॉनॉमिक ग्रोथ कशी मोजायची हे आपण आता जस्ट समजून घेतलं. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पाहत रहा Max Maharashtra. Thank you.